या ठिकाणी परिसंवादाचं आयोजन केलेलं आहे, अण्णाभाऊ साठे आणि मानवतावाद. या कोल्हापूर नगरीचे राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांना मी प्रथम वंदन करतो. ही पवित्र भूमी, खरं तर या पवित्र भूमीचा एक फार मोठा गुण आहे, कारण इथं चळवळीचं बाळकडू दिलं जातं. <clears throat> मलाही या ठिकाणी तोच विचार मिळाला. त्यांना मी अभिवादन करतो. सर्वच महापुरुषांना या ठिकाणी अभिवादन करतो, ज्यांनी समस्त मानवजातीच्या कल्याणासाठी आपलं काम केलं, आपलं आयुष्य झिजवलं, अशा सर्व महापुरुषांना मी अभिवादन करतो. छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, क्रांतिगुरू लहुजी वस्ताद साळवे, नरवीर उमाजी नाईक, राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि ज्यांची आज आपण या ठिकाणी जयंती साजरी करतोय ते साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णा भाऊ साठे यांना अभिवादन करतो. या ठिकाणी मंचावर उपस्थित असणारे आजच्या या परिसंवादाचे अध्यक्ष, आंतरराष्ट्रीय ख्यातीचे विचारवंत प्राध्यापक डॉक्टर शरद गायकवाड सर, ज्यांनी आताच आपणाला मार्गदर्शन केलं ते अण्णाभाऊंचे नातू आणि सबंध महाराष्ट्रामध्ये जे अण्णाभाऊंचा विचार तळागाळामध्ये पोहोचवण्याचं काम करत आहेत ते सचिन साठेजी, डॉक्टर उत्तम सकट, लेखक शंकर कवळे आणि ज्यांनी मला या कार्यक्रमासाठी संधी दिली ते माझे PhDचे मार्गदर्शक, अध्यासनाचे प्रमुख आणि एक इंग्रजी विभागाचे ख्यातनाम प्रोफेसर आदरणीय डॉक्टर AM Sarvade sir, इंग्रजी विभागाचे प्रमुख डॉक्टर प्रभंजन माने सर, इंग्रजी विभागाच्या मॅडम मला ज्यांनी टीचिंग केलं त्या doctor Trupti Karikatte madam, doctor Rajshree Barve madam, त्याचबरोबर या अध्यासनाचे पूर्वीचं ज्यांनी काम केलेलं आहे ते डॉक्टर रणजित शिंदे, त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असणारे लंगरे सर, वासवानी सर, प्राध्यापक डॉक्टर प्रकाश नाईक, भारत धोंगडे, डॉक्टर अमोल महापुरे, त्याचबरोबर मुजुमदार सर, उर्लेकर सर, अशोक कोळेकर माझे सहकारी मित्र, डॉक्टर किशोर खिलारे, माझ्या विद्यार्थिनी पण या ठिकाणी उपस्थित आहे, निकिता बाबर आहे, ओंकार आहे आणि सर्व विद्यापीठातले सगळे संशोधक अमोल पांढरेजी इथं आहेत. सगळ्यांचा या ठिकाणी नामोल्लेख करतो आणि माझी मांडणी थोडक्यामध्ये या ठिकाणी करतो. अण्णाभाऊ साठे आणि मानवतावाद. खरं तर मानवतावाद म्हणजे काय, तर तो मानवाला केंद्रबिंदू मानून त्यांच्या हक्कांचा, प्रतिष्ठेचा, स्वातंत्र्याचा आणि समतेचा पुरस्कार करणारी विचारधारा म्हणजे मानवतावाद. जात, धर्म, वर्ण, वर्ग साऱ्या भेदांच्या पलीकडे जाऊन केवळ माणूस म्हणून प्रत्येकाचा सन्मान करणारा दृष्टिकोन म्हणजे मानवतावाद. जाती धर्माच्या पलीकडे जाऊन ज्यामध्ये केवळ माणूस हा केंद्रबिंदू आहे. ही भूमिका म्हणजे मानवतावाद. आणि प्रत्येक महापुरुषांनी या भारत देशामध्ये अनेक महापुरुषांनी माणसांसाठी काम केलेलं आहे, त्याच्या जाती धर्माच्या पलीकडे जाऊन काम केलेलं आहे. आणि तोच मानवतावाद साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे यांनी तथागत गौतम बुद्धांच्या करुणेमधून, छत्रपती शिवाजी महाराजांच्या समतेमधून, महात्मा ज्योतिबा फुलेंच्या सत्यशोधकी विचारामधून आणि राजर्षी छत्रपती शाहू महाराज आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या सामाजिक न्यायाच्या तत्त्वज्ञानामधून घेतलेला हा मानवतावाद आहे. ही परंपरा आहे. साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंनी जे जे साहित्य लिहिलं त्या साहित्यामध्ये या महापुरुषांचा, यांच्या विचारांचा समावेश आपल्याला पाहायला मिळतो. कारण का भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सुद्धा या साहित्यिकांच्या बाबतीत अनेक मतं व्यक्त केलेली. साहित्य कसं असायला पाहिजे? साहित्य हे काय मनोरंजनाचं साधन नव्हे, ते समाज प्रबोधनाचं हत्यार आहे. समाज प्रबोधन झालं पाहिजे. आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एका ठिकाणी म्हणतात की आपली लेखणी हे साहित्यिकांच्यासाठी आहे. आपली लेखणी ही आपल्या प्रश्नापुरती मर्यादित ठेवू नका, तिचे तेज खेड्यापाड्यातील गडद अंधार दूर करील असे परावर्तित करा. आपल्या देशात उपेक्षितांचे, दुःखितांचे फार मोठे जग आहे, हे विसरू नका. त्यांचे दुःख, त्यांची व्यथा नीट समजून घ्या आणि आपल्या साहित्याद्वारे त्यांचे जीवन उन्नत करण्यासाठी काम करा. त्यातच खरी मानवता आहे. हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला वारंवार सांगितलेलं आहे की उपेक्षितांचा फार मोठा वर्ग आहे. आहिरे वर्ग एक आहे आणि नाहिरे एक वर्ग आहे. त्यांच्या भूमिका समजून घ्या, त्यांना न्याय द्या. आणि अण्णाभाऊ साठेंनी तर आपल्या साहित्यामध्ये जाती धर्म, वर्णधर्म, जाती लिंगभेदाच्या पलीकडे जाऊन त्यांचा मानवतावाद या ठिकाणी मांडलेला आहे. कारण का त्यांच्या साहित्यामध्ये माणूस हा केंद्रबिंदू होता. मानव मुक्तीचे तत्वज्ञान देणारे हे अण्णाभाऊ साठे आहेत. कारण का त्यांच्या साहित्यामध्ये वास्तववादाची किनार आहे. सामाजिक समता प्रस्थापित करणाऱ्या नायकांचा समावेश आपल्या साहित्याच्या माध्यमातून इथल्या व्यवस्थेने नाकारलेले सर्व नायक त्यांनी आपल्या साहित्यामध्ये आणले. त्याचबरोबर अण्णाभाऊंनी साहित्याच्या माध्यमातून या लोकांना नायकत्व बहाल करून खऱ्या अर्थानं मानवतावादी विचारांची पायाभरणी केली असं मला वाटतं. हे अण्णाभाऊंचं मोठेपण आहे. अण्णाभाऊ काय फक्त एका विशिष्ट जाती धर्मापुरतं लिहित नाहीत. अण्णाभाऊंचा सेंटर हा माणूस आहे. तो कुठल्या जातीचा आहे, कुठल्या धर्माचा आहे याची अजिबात फिकीर न करता अण्णाभाऊसाठी लिहितात. कॉम्रेड गोविंद पानसरेंचा या शहराला, या महाराष्ट्राला वारसा आहे. पुरोगामी विचार आणि अण्णाभाऊंचे विचार या देशामध्ये, या महाराष्ट्रामध्ये पोहोचले पाहिजेत म्हणून कॉम्रेड गोविंद अण्णा पानसरेंनी सुद्धा काम केलेलं आहे. त्यांच्या साहित्यावरती अनेक साहित्य संमेलन घेतली. या ठिकाणी भीमसेन आवटे सर आहेत, प्रकाश नाईक आहेत, भारत दोंगडे जे आहेत, अमोल महापुरे, हे सगळे कार्यकर्ते सगळे अण्णाभाऊंचं साहित्य हे तळागाळापर्यंत पोहोचलं पाहिजे. अण्णाभाऊ हे केवळ जाती धर्मामध्ये अडकून पडत नाहीत.
आणि म्हणून गोविंद पानसरे सरांनी एका ठिकाणी असं म्हटलंय की समताधिष्ठित समाज रचना व वर्ग जाती अंताचा लढा व मानव्याची प्रतिष्ठापना, माणसाची प्रतिष्ठापना अण्णाभाऊंनी आपल्या साहित्यामध्ये केलेली आहे. आणि हे अण्णाभाऊंच्या लेखनाचे खरे सूत्र आहे. आपण पाहिलं असेल अण्णांचं काम, मलाही योग त्या ठिकाणी मिळाला अण्णांच्या बरोबर काम करण्याचा. मी शाहू नगरीमध्ये, शाहू कोल्हापूरमध्ये असताना, शाहूंच्या नगरीमध्ये असताना डॉक्टर ML जाधवांच्या सोबत या ठिकाणी अण्णाभाऊ साठे अध्यासनाच्या केंद्राच्या वतीनं सर्वोदय सरांच्या मार्गदर्शनाखाली अनेक आम्ही कार्यक्रम घेतले. आणि त्यामध्ये सुद्धा कॉम्रेड अण्णांनी सुद्धा ह्या सगळ्यांचा अण्णाभाऊंच्या बाबतीतचा विचार जो आहे तर तो तळागाळापर्यंत पोहोचवण्याचं काम केलेलं आहे. आचार्य अत्र्यांनी सुद्धा म्हटले की अण्णाभाऊंच्या कथा ह्या जगण्यासाठी लढणाऱ्या लोकांच्या कथा आहेत. स्मशानातील सुवर्ण असेल, मुकुल मुलानी असेल किंवा सावळा मांग असेल किंवा निळू मांग असेल, बरबाद्या कंजारे असतील, ह्या असंख्य कथा की ज्याच्यामध्ये अण्णाभाऊ हे माणसांवरती प्रेम करतात. की माणसं फाटकी आहेत, परंतु अण्णाभाऊ त्यांना एक आकार देतात आणि त्यांची लढण्याची जी वृत्ती आहे, त्यांची धमक जी आहे ती या ठिकाणी साहित्याच्या माध्यमातून मांडतात. आणि अण्णाभाऊंनी बऱ्याच ठिकाणी म्हटलेलं आहे की बाबा या देशावरती माझी श्रद्धा आहे, हा देश माझा आहे, ही भूमी माझी आहे, हा देश समृद्ध व्हावा, सुखी व्हावा, इथं समता नांदावी, या भूमीचे नंदनवन व्हावे अशी मला रोज स्वप्ने पडतात. अण्णाभाऊंना ही अशी स्वप्न पडायची आणि त्यामुळे मी लिहित असतो. पाण्यानं भरलं किसं मला वाण एका छत्रीची. अण्णाभाऊ साठे लिहित असताना कधीही अण्णाभाऊ साठेंनी आपली दुःख त्या साहित्यामध्ये स्वतःचे दुःख, स्वतःचे गाऱ्हाणं अजिबात मांडलेलं नाही. परंतु अण्णाभाऊंना स्वप्न कुठली पडायची तर या देशाचं नंदनवन झालं पाहिजे, या भूमीचं नंदनवन झालं पाहिजे, माणसाला सन्मान मिळाला पाहिजे, याच्यासाठी अण्णाभाऊ साठे लिहायचे. आणि म्हणून माकडीचा माळ असेल, माकडीच्या माळामध्ये आपण जर पाहिलं असेल की ज्यामध्ये डोंबारे आहेत, डवरी आहेत, दरवेशी आहेत, माकडवाले आहेत, सापगारुडे आहेत, तुरेवाले आहेत, भानामतीवाले आहेत, गोसावी, फासेपारधी, नंदीवाले, शिकलगार अशा कितीतरी जातींचे विश्व अण्णाभाऊंनी या साहित्यामध्ये आणले. म्हणजे जे गाव कोसाबाहेर तर होतेच दलित, पण त्याच्याही पलीकडे हे सगळे भटके विमुक्त होते आणि त्याच्या पलीकडे गेलं तर आदिवासी आहेत. अशोक कोळेकर सरांचं माझी चर्चा होते की अजून आपल्याला खूप काम करायचं आहे. या लोकांचं जे काम आहे अण्णाभाऊ साठेंनी, मला वाटतंय की मराठी विश्वामध्ये, मराठी साहित्यामध्ये सुरुवातीला या सगळ्या भटक्या विमुक्तांना नायकत्व बहाल केलं आणि त्यांच्यातली जी उर्मी आहे, अन्यायाविरुद्ध जी त्यांची चीड आहे, ती अण्णाभाऊंनी आपल्या लेखणीच्या माध्यमातून मांडली. यंकू माकडवाला त्या कादंबरीमधला माझा रिसर्चचा टॉपिक आहे. आदरणीय सर्वदे सरांनी मला मार्गदर्शन केलेलं आहे त्याच्यावर.
तर यामध्ये ते यंकू माकडवाला तो मेल्यानंतर त्याचा माकडवाला सुद्धा मरतो. प्राणी मात्रांवरती दया असणारी भूमिका अण्णाभाऊंनी त्या कादंबरीमध्ये लिहिली. आणि कोल्हापूरची जनता तर प्राण्यांवरती खूप प्रेम करते, हे कालच आपण पाहिलं असेल. या कोल्हापूर नगरीमध्ये हजारोंचा मोर्चा निघाला माधुरी हत्तींसाठी. म्हणजे कोल्हापूरची जनता, कोल्हापूरचं जे रक्त आहे ते चळवळीचं रक्त आहे. आणि हे खऱ्या अर्थानं ही किमिया कुणाची आहे तर ही छत्रपती राजर्षी छत्रपती शाहू महाराजांची. या पद्धतीचा विचार अण्णाभाऊंनी आपल्या साहित्यामध्ये मांडला. फकीरा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अर्पण केली ही कादंबरी, सर्वोच्च कादंबरी. त्यामध्ये अण्णाभाऊंनी उदार मानवतावादाचे दर्शन दाखवलेलं आहे. रानोजी मांग हा गावासाठी बलिदान देतो आणि त्यांचाच वारसा घेऊन फकीरा मांग हा देशा समाजासाठी आणि भुकेलेल्यांसाठी बलिदान देतो. हे उदार मानवतावादाचं दर्शन अण्णाभाऊ देतात. कारण का रानोजीला वाटतं की गाव हा सुखी झाला पाहिजे, शेजारच्या गावातून जोगणी आणली पाहिजे आणि त्याशिवाय यात्रा इथं भरणार नाही, जत्रा भरणार नाही. आणि त्यावेळेस आपण पाहिलं असेल, मी त्या सगळा त्या ठिकाणी तुम्हाला कथा सांगत नाही, परंतु रानोजींचा शिरच्छेद हा बापू खोत हा शिगावच्या हद्दीच्या बाहेर नियमबाह्य पद्धतीने करतो हे आपण त्या कादंबरीमध्ये पाहिलेलं आहे. म्हणजे गावासाठी बलिदान देणारा हा रानोजी हा एक उदार मानवतावादाची एक भूमिका घेऊन या ठिकाणी आपल्या पुढे उभा आहे. त्यांचाच वारसा घेऊन फकीरा पुढे येतो. फकीरांनी सुद्धा की दुष्काळामध्ये असणारी लोक, दुष्काळात या ठिकाणी भुके कंगाल झालेल्या लोकांच्यासाठी बेडसगावचा खजिना लुटला आणि शेवटी नेरल्याच्या माळावरती या सबंध मानवासाठी, या समाजासाठी आपलं बलिदान दिलं, फासावरती गेले. हे बलिदान हे कशाचं द्योतक आहे तर हे उदार मानवतावादाचं द्योतक आहे असं मला वाटतं. अण्णाभाऊ साठेंनी अशा पद्धतीची माणसं या साहित्यामध्ये आणली. वारणेचा वाघाचं मगाशी सचिन भाऊ साठेंनी रेफरन्स दिला, सत्तू भोसले. सत्तू भोसले यांनी ज्या पद्धतीची भूमिका घेतली त्यामध्ये, परंतु त्याचा एक संदर्भ फकीरामध्ये सुद्धा आलेला आहे पेज नंबर 36 वरती. त्या ठिकाणी पुन्हा तो संदर्भ इथं आलेला आहे की सत्तू भोसलेंनी ज्या पद्धतीनं त्या दलित महिलेला मारहाण होते, मताजी चौगुले नावाचा तो व्यक्ती कुपाची नांगी, त्याला असं त्या शब्दप्रयोग वापरलेला आहे अण्णाभाऊ साठे, कुपाची नांगी काढली म्हणून, म्हणजे लाकूड आपल्या भाषेमध्येच म्हणूया, काढली म्हणून त्या गरोदर महिलेच्या पोटामध्ये लाथा मारतोय, तिला प्रचंड मारहाण करतोय. आणि सत्तू भोसले तिथून जात असताना हा अन्याय त्याला पाहत नाही. सत्तू भोसलेला एकदा, दोनदा, तीनदा सांगतो की जाऊ दे, सोडून दे, गरोदर महिला आहे, मारतोच कशाला.
परंतु तो ऐकत नाही. आणि त्या ठिकाणी सत्तू भोसले ज्यावेळेस ती ओरडते की माझ्या पोटामध्ये बाळ आहे, मला मारू नका, त्यावेळेस मात्र सत्तूजी भोसले याच्या पायाची आग मस्तकाला जाते. आणि अण्णाभाऊंनी वर्णन केलंय पहा इथं, कुऱ्हाडीच्या एका दणक्यात चौगुलेला आडवा केला, कुपाच्या काटक्याप्रमाणे त्याच्या देहाची खांडोळी केली, तो कधी मेला हे समजलेच नाही. म्हणजे इतका प्रचंड टोकाचा जो अन्यायाविरुद्ध लढण्याची जी त्यामध्ये असणारी धमक ही अण्णाभाऊंनी आपल्या साहित्यामधून असे नायक उभा करून केलेली आपल्याला पाहायला मिळते. सत्तू फरारी झाला आणि सत्तू भोसले हे आदर्श मानवतावादाचं उदाहरण आहे की ज्या व्यक्तीचं आपलं काही संबंध नाही, परंतु एका महिलेला या ठिकाणी मारहाण होते आणि हे खरं तर आदर्श मानवतावादाचं उदाहरण आहे असं मला वाटतं. आणि सत्तू पुढं जाऊन काय म्हणतो पहा, तर फकीरा मांग सोडला तर एकही माणूस आपल्या तोलाचा नाही, म्हणून त्याला मी भेटत होतो, जीवाला जीव देणारा म्हणून त्याचं नाव घेत होतो. हे फकीरा आणि सत्तू भोसलेचं नातं आहे. अन्यायाच्या विरुद्ध बंड करणारी ही लोक अण्णाभाऊंनी आपल्या साहित्यामध्ये मानवतावादाची पूजा करणारी लोक या ठिकाणी उभा केली. आणि म्हणून मला त्याच दृष्टीनं सत्तू भोसले म्हणजे या ठिकाणी या वाटेगावचा, याच भूमीतला बापू बिरू वाटेगावकर हे मला दिसतात त्यांच्यामध्ये, की आपल्या स्वतःच्या मुलाची एका महिलेला त्या ठिकाणी इज्जतीचा हात घातला म्हणून त्याची हत्या करणारा या महाराष्ट्रातील बापू बिरू वाटेगावकर हा आधुनिक सत्तू भोसले आहे असं मला वाटतं. की तो कुठल्याही प्रकारची दयामाया नाही, जो जो अन्याय करेल मग तो कुणीही असेल त्याच्यावरती त्या ठिकाणी ते तुटून पडतात. आजकालचे राजकारणी अशा पद्धतीचा विचार करतील का नाही हा संशोधनाचा भाग आहे. आपल्या मुलांना चूक केली आणि म्हणून त्याला शिक्षा व्हावी का न व्हावी की आपण पाहतोय, हे काय मी सांगण्याची गरज नाही. परंतु अशी माणसं की जी अण्णाभाऊंनी एवढ्या ताकदीनं उभा केली की साहित्यामध्ये अण्णाभाऊ हा मानवतावाद पेरण्याचं काम करतायत. आणि म्हणून या ठिकाणी आम्ही चळवळीमध्ये काम करत असताना अनेक आम्हाला असे गावामध्ये आदरणीय सचिन भाऊ साठे सगळ्या महाराष्ट्रात फिरतायत, गायकवाड सर फिरतायत, सगळे लोक आम्ही चळवळीमध्ये काम करणारा कार्यकर्ता आहे. वेळ प्रसंगी रस्त्यावर उतरायची आमची तयारी असते, प्रकाश नाईक हे सगळे. सर मी तुम्हाला एक किस्सा सांगतो. आमच्याच भागामध्ये माळेवाडी गावामध्ये एका दलित समाजाचं अंध व्यक्तीचं निधन झालं. अंध व्यक्तीचं निधन झाल्यानंतर त्या ठिकाणी त्याला प्रेताग्नी देण्यासाठी सार्वजनिक स्मशानभूमी असते. या स्मशानभूमीमध्ये तिथल्या काही लोकांनी विरोध केला, तर का दलित समाजाचा आहे, परंतु कार्यकर्त्यांनी, चळवळीतल्या कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी स्मशानभूमीमध्ये जागा उपलब्ध नाही म्हणून सगळे कार्यकर्ते आले आणि अक्षरशः असं की ते प्रेताग्नी ही ग्रामपंचायत कार्यालयासमोर केलेली आपण पाहिली असेल, महाराष्ट्रामध्ये पाहिली असेल.
हा महाराष्ट्रातला हा घटना प्रसंग की पुरोगामी महाराष्ट्र की या ग्रामपंचायत पुढे एका दलित समाजाचे प्रेताग्नी देण्याची वेळ या समाजावरती येते. हा माणूसच आहे, अंध व्यक्ती असणारा व्यक्ती, त्याला सुद्धा स्मशान म्हणजे मेल्यानंतर सुद्धा या लोकांना जर त्या ठिकाणी जाळण्यासाठी जागा उपलब्ध नसेल तर ही शोकांतिका आहे. की अण्णाभाऊंनी प्रचंड ताकदीची लोक उभा केलेली आहेत. ही व्यवस्था आहे. हे सध्याचा रिलेव्हन्स आपण पाहिला तर हे आपल्याला नाकारता येणार नाहीये. आपल्याला हे ऐकायला थोडं वेगळं वाटेल, परंतु मला वाटतं की हे अन्यायाच्या मालिका खंडित झाल्या पाहिजेत. अण्णाभाऊंनी मानवाची प्रतिष्ठा केली आणि त्याच पद्धतीनं अण्णाभाऊ हे माणसाला केंद्रबिंदू मानतात. विशिष्ट समाजाला अण्णाभाऊ खलनायक ठरवत नाहीत बा. अण्णाभाऊंचा फॉर्मॅटच वेगळा आहे. म्हणजे अण्णाभाऊ काय, मगाशी सरांनी सांगितलं, राजेंद्र गवस सरांनी, की अण्णाभाऊ हे फार म्हणजे वेगळ्या पद्धतीचं व्यक्तिमत्व आहे. अण्णाभाऊंची तुलना करताना कॉम्रेड शरद पाटील म्हणतात की त्यांची तुलना करायची असेल तर तुम्हाला दोस्तोवस्कीशी करावं लागेल. इथल्या साहित्यिकांशी त्यांची तुलना होणार नाही, कारण इथला जर फॉर्मॅट पाहिला तुम्ही, मला काही कोणावर नावावर टीका करायची नाही सर, परंतु आपण पाहिलं असेल की विशिष्ट समाज म्हटला की त्याला खलनायकाच्या भूमिकेमध्ये उभा करायचं, अण्णाभाऊंनी ते केलेलं नाही. अण्णाभाऊंच्या फकीरामध्ये विष्णुपंत कुलकर्णी हा जरी ब्राह्मण असला तर तो अण्णाभाऊंना मार्गदर्शन करतो, अण्णाभाऊंना जवळचा वाटतो. वारण्याच्या खोऱ्यातील हिंदूराव पाटील हा देशासाठी बलिदान देतो, तो अण्णाभाऊंना जवळचा वाटतो. पण फकीरामध्ये हजेरी देण्यासाठी गेलेली मातंग समाजाचे लोक, त्यांना ज्यावेळेस अपमानास्पद वागणूक दिली जाते त्यावेळेस रावसाहेब पाटलाच्या कानाखाली देणारा सुद्धा व्यक्ती अण्णाभाऊंनी त्या ठिकाणी वर्णन केलेलं आहे. आणि त्या ठिकाणी नंतरचे जे पात्र जर आपण पाहिली, सावळा मांग आहे, तायनू महार आहे, असे कितीतरी पात्र या ठिकाणी आलेली आपल्याला पाहायला मिळतात. घमांडे आहे, साधू आहे, वंचिकर आहे. म्हणजे अण्णाभाऊ एका विशिष्ट फॉर्मॅटमध्ये अजिबात लिहित नाही. अण्णाभाऊला जे दिसतं, जे पाहतात, आणि म्हणून अण्णाभाऊ त्या ठिकाणी अत्यंत प्रचंड ताकदीनं लिहितात. कोणत्याही प्रकारचा पूर्वग्रह त्या ठिकाणी अण्णाभाऊंच्या डोक्यात नाही. अण्णाभाऊंना दिसतो फक्त माणूस, मग तो इतर जाती धर्माचा असेल, कोणत्या जातीचा आहे हे अजिबात पाहत नाही. अण्णाभाऊंनी माणसं विद्रूप केलेली नाहीत. अण्णाभाऊ हे सातत्यानं माणसांवरती प्रेम करतात. डॉक्टर बाबुराव गुरवांनी, शेवटकडे मी येतो, वेळेचं बंधन आहे. डॉक्टर बाबुराव गुरव यांनी या महाराष्ट्रामध्ये अण्णाभाऊंच्यावरती PhD केली. अण्णाभाऊ साठे हे सगळ्या महाराष्ट्राला परिचित होण्यासाठी आसाराम गायकवाड असतील, नानासाहेब कटाळे असतील, सुरुवातीच्या काळामध्ये त्यांनी प्रयत्न केले. त्यानंतर बाबुराव गुरवांनी खूप चांगल्या पद्धतीचं काम केलं आणि त्यांनी आपल्या संशोधनामध्ये सांगितलं की अण्णाभाऊ साठे ज्यावेळेस लिखाण करत होते हा काळ हा सामाजिक परिवर्तनाचा काळ होता, शाहूराजांचा काळ होता, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा काळ होता. हे पाहत होते, बाबासाहेब आंबेडकरांची चळवळ ही जवळून पाहत होते आणि त्यामुळे आंबेडकरांच्या विचारांचा त्यांच्यावर मोठा प्रभाव पडत चाललेला दिसतो असं डॉक्टर बाबुराव गुरव सांगतात आपल्या साहित्यात, संशोधनामध्ये. आणि म्हणून आंबेडकरांचा सामाजिक समतेचा लढा हा अखंड मानव जातीचा लढा होता. आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेबांचा जो प्रभाव आहे अण्णाभाऊंच्या शेवटच्या काही कालखंडामध्ये दिसतो. सुरुवात मार्क्सवादामधून सुरुवात होते आणि शेवटी आंबेडकरवादाकडे ते जातात. आणि म्हणून त्यांनी जे डॉक्टर आंबेडकरांच्या निधनानंतर, महापरिनिर्वाणानंतर जे गीत लिहिलं, कवन लिहिलं, जग बदल घालून घाव सांगून गेले मज भीमराव. बाबासाहेबांना अभिवादन करतात. बाबासाहेबांची चळवळ ही सामाजिक परिवर्तनाची चळवळ होती, मानवतेची चळवळ होती आणि म्हणून ते म्हणतात की जग बदल घालून घाव सांगून गेले मज भीमराव. गुलामगिरीच्या या चिखलात रुतून बसला का ऐरावत. ही गुलामगिरी आहे, आपल्या सगळ्यांना माहित आहे की याच्यामध्ये अडकून पडू नका. अंग झाडून निघ बाहेर गे बिनीवरती घाव, जग बदल घालून घाव. धनवंतानी अखंड पिळले, धर्मांधानी तसेच छळले, मगरानी जणू माणिक गिळले, चोर झाले साव, जग बदल घालून घाव सांगून गेले मज भीमराव. हा ठरवून आम्हा हीन कलंकित, जन्मोजन्मी करुणी अंकित, जिणे लादुनी वर अवमानित, चोर झाले साव, जग बदल घालून घाव. एकजुटीच्या या रथावरती आरूढ होऊन या चलबा पुढती, नव महाराष्ट्र निर्माण जगती, करी प्रगट निजनाव, जग बदल घालून घाव सांगून गेले माझं भीमराव. अण्णाभाऊ साठेंचा जो मानवतावाद आहे हा ह्या परंपरेतील मानवतावाद आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या समतेचा ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या सामाजिक परिवर्तनाचा, या परंपरेतील मानवतावाद अण्णाभाऊंनी आपल्या साहित्यामध्ये ठासून भरलेला आहे. या अनुषंगाने मी आपल्याला एवढंच सांगेन की अण्णाभाऊ हे माणसावर प्रेम करणारे, माणसाला केंद्रबिंदू मानणारे या ठिकाणी साहित्यिक होते. आणि त्यामुळं आज या ठिकाणी जो कार्यक्रम संपन्न होतोय, परिसंवादाचा कार्यक्रम, त्यामध्ये वेळेचं बंधन असल्यामुळं मी थोडक्यामध्ये माझं या ठिकाणी मत आटोपतो. मला या ठिकाणी आदरणीय गुरुवर्य डॉक्टर AM Sarvade sir यांनी बोलण्याची संधी दिली, त्याबद्दल मी या ठिकाणी समन्वयक सरांचा, सरवदे सरांचा या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो. आपण सगळ्यांनी मला ऐकून घेतलं, त्यामध्ये सगळे विद्यार्थी, शिक्षक आणि या कार्यक्रमाचे अध्यक्ष या सगळ्यांचा आभार व्यक्त करून मी या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद सर. जाती धर्माच्या पलीकडे जाऊन.